दिपनगरचा बहुप्रतीक्षित 660 मेगावॅट वीज निर्मिती प्रकल्प कार्यान्वित. वीज निर्मितीत दीपनगर राज्यात तिसऱ्या स्थानी. प्रकल्प संचालक अभय हरणे यांनी कळ दाबून प्रकल्पाला केला कार्यान्वित. भारत माता की जयचा जयघोष करीत अधिकाऱ्यांनी केले एकमेकांचे अभिनंदन. दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रातील तब्बल 47,000 कोटींचे भागभांडवल गुंतवणूक असलेला 660 मेगावॅट सुपर क्रिटिकल कोळसाधिष्ठित प्रकल्प नुकताच प्रकल्प संचालक अभय हरणे यांच्या हस्ते कळ दाबून कार्यान्वित करण्यात आला. भुसावळ क्रिटिकल येथे तंत्रज्ञानावर आधारित हा उत्तर महाराष्ट्रातील पहिला तर राज्यातील चौथा संच आहे. या संचातून मार्च 24मध्ये व्यावसायिक वीज निर्मिती होणार आहे. या प्रकल्पामुळे राज्याची किमान 600 मेगावॅटची तूट भरून निघणार आहे. या प्रकल्पाचे संचालक अभय हरणे यांच्यासह प्रकल्पाचे मुख्य अभियंता विवेक रोकडे, मुख्य अतिथी म्हणून मोहन आव्हाड व कार्यकारी संचालक पंकज नागदेवते यांच्यासह सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.